गोरगरीब लोकांना पक्कं घर देण्याची मागणी पहिल्यांदा मी माननीय शरद पवारांच्या मंत्रिमंडळात असताना मी केली होती आणि झोपडपट्टीत राहणाऱ्या माणसांना सगळी अडचण असायची, बोलू नका रे, बोलू नका. आणि त्या झोपडपट्टीतल्या माणसांना पक्क घर मिळावं आणि मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी घर विकत घेणं ही त्यांना शक्य असल्यामुळे आणि कॉन्ट्रॅक्ट लेबर, म्युन्सिपाल्टी मधले लेबर किंवा सर्वसामान्य माणूस म्हणून जगणारा जी फॅमिली आहे त्या फॅमिलीला पक्क घर मिळणं अत्यंत अडचणीत होतं. आणि आपण ज्यावेळेला मागणी केली होती की झोपडपट्टीत राहणाऱ्या माणसांना पक्क घर मिळावं, बिल्डिंग वगैरे करावं, त्याप्रमाणे शरद पवारांच्या मंत्रिमंडळामध्ये असताना निर्णय घेण्यात आला होता आणि सुरुवातीला एकशे ऐंशी फुटाचं घर देण्याचा निर्णय सुरुवातीला घेण्यात आला. नंतर त्याच्यामध्ये वाढ करून नंतरच्या काळामध्ये दोनशे पस्तीस स्क्वेअर फुटाचं घर देण्याची योजना जाहीर करण्यात आली आणि त्यानंतर आता तीनशे फुटाचं घर, कार्पेट एरियाचं घर, जवळजवळ चारशे सव्वा चारशे फूट बिल्डअप एरियाचं घर जे आहे ते देण्याची स्कीम सध्या सुरू आहे. आणि अनेक शहरामध्ये लोक खेड्यातून शहराकडे येतात. खेड्यातून शहराकडे लोक आल्यामुळं स्लमची संख्या वाढत आहे. अलीकडे अनेक शहरामध्ये स्लम वाढण्यासाठी जागा अजिबात नाही, त्यामुळे आहे त्या जागेवर झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन होणं ही अत्यंत काळाची गरज असल्यामुळे राज्य सरकार या स्कीम मध्ये अत्यंत ऍक्टिव्ह आहे आणि या पद्धतीनं पुण्यामध्ये ही स्कीम राबवण्याचा प्रयत्न पिंपरी चिंचवड पुणे या ठिकाणी सुरू आहे. तर त्या दृष्टिकोनातून आता आमची मागणी अशी आहे की तीनशे फुटाचं घर फार छोटं आहे, त्यामुळं ही स्कीम अशी आहे की बिल्डरना तीनशे फूट विकण्यासाठी मिळतात. तीनशे फूट घर जर या झोपडपट्टीच्या व्यक्तीला दिलं तर तीनशे फूट घर विकण्याची परवानगी त्यांना आहे. म्हणून आमची मागणी अशी आहे की साडेचारशे फुटाचं घर या स्कीम मध्ये द्यावं, म्हणजे बिल्डरलाही साडेचारशे फूट विकायला मिळेल, त्यामुळे बिल्डरला काही नुकसान होणार नाही.
म्हणून महाराष्ट्र सरकारकडे मी पत्र पाठवणार आहे, मुख्यमंत्र्यांशी उपमुख्यमंत्र्यांशी मी बोलणार आहे आणि कार्पेट एरियाचं साडेचारशे फुटाचं घर म्हणजे जवळजवळ सहाशे फुटाचं बिल्डअप एरियाचं घर मिळेल आणि दोन बेडरूम हॉल किचन असलेलं ते मिळेल, असे या स्कीमच्या संबंधात आपली मागणी आहे. दुसरी गोष्ट आता अशी आहे की दलित समाजावर अत्याचार होत आहे. इथं परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी हा लॉचा स्टुडंट होता, लातूरचा तो मूळ रहिवासी होता. त्याचे वडील वारलेले होते, आई पुण्यामध्ये राहत होती, पुण्यात भोसरीला राहायला होती आणि त्या मुलाला परभणीमध्ये लॉ ऍडमिशन मिळालं तो त्या ठिकाणी होता. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं जे संविधान आहे त्या संविधानाचा अपमान झाल्यानंतर त्या ठिकाणी आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये तरुण महिला मोठ्या संख्येनं ते रस्त्यावर उतरले होते. ते त्यामुळे बंद कर बंद कर बंद कर हो कुणी असू दे बंद कर, तिकडे चालू बंद कर. तर त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी आणि अनेक लोक तिथं रस्त्यावर उतरले आणि पोलिसांनी त्या ठिकाणी बेछूट अशी मारहाण किंवा लाठीमार त्या ठिकाणी केलेला आहे. वास्तविक संविधानाचा अपमान झाल्यानंतर जो राग यायला पाहिजे तो राग पोलिसांना यायला हवा होता आणि त्या ठिकाणी संविधानाचं संविधान ठेवलेलं जे काच आहे पकडून त्या ठिकाणी त्याचा संविधानाचा अपमान करण्यात आल्यानंतर आंदोलन करणाऱ्या लोकांच्या बद्दल सहानुभूती पोलिसांच्यावर आली. पोलिसांबद्दल आम्हाला आदर आहे, पोलीस हे सगळे आपलेच आहे आणि परंतु संविधानाचा अपमान झाल्यानंतर रस्त्यात उतरलेल्या तरुणाला बेछूट अशा पद्धतीने मारहाण करण्यात आली. म्हणजे चाळीस पंचेचाळीस लोक पकडले होते, त्याच्यामध्ये हा सोमनाथ सूर्यवंशी होता आणि त्याचा मृत्यू जो आहे हा काय तो तरुण होता आणि हार्ट अटॅकने वगैरे तो गेला अशी अफवा पोलिसांकडून पसरवली, पण ती अत्यंत चुकीची होती. त्याचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमध्ये झालेला आहे. त्यामुळे जे पोलीस त्याला जबाबदार आहे त्यांच्यावर कारवाई होणं अत्यंत आवश्यक होतं. पण जवळजवळ दोन महिने होऊन गेले तरी अद्याप त्या संबंधामध्ये कारवाई होत नाही आहे. एस I T inquiry झालेली आहे, मॅजिस्ट्रेट सुद्धा इन्क्वायरी करतायत, पण याला एवढा वेळ लागण्याची गोष्ट बरोबर नाही आहे. संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये आरोपी सगळे पकडले, आतापर्यंत साळुंके नावाचा एक आरोपी अजून पोलिसांना मिळत नाही. वास्तविक महाराष्ट्र पोलीस अत्यंत ऍक्टिव्ह असणारा पोलीस आहे आणि आपले सीआयडी डिपार्टमेंट अत्यंत ऍक्टिव्ह आहे. एखाद्या मर्डरचा गुन्हा एखादा नोंदला गेला तर त्याची काही माहिती नसतानाही चोवीस तासाच्या आतमध्ये त्याचा दडपा होतो, आरोपीला पकडलं जाते, एवढे आमचे महाराष्ट्र पोलीस अत्यंत ऍक्टिव्ह आहे. पण या प्रकरणामध्ये, सोमनाथच्या प्रकरणामध्ये अद्याप कोणावर कारवाई नाही, ही गोष्ट आपल्यासाठी चांगली नाही. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आमची विनंती आहे, या प्रकरणामध्ये आपण लक्ष द्यावं आणि संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये जे आरोपी पकडण्यात आलेले आहेत त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि विक्रम गायकवाड एक भोर तालुक्याचा एक तरुण होता, भोर तरुण होता, त्याचे एका मराठा समाजाच्या मुलीसोबत त्यांनी लग्न केलं होतं आणि त्याचा राग धरून त्याचा खून करण्यात आलेला आहे. वास्तविक इंटरकास्ट मॅरेजचा विषय माझ्या मंत्रालयाचा आहे. आम्ही इंटरकास्ट मॅरेज करणाऱ्यांना अडीच लाखांची मदत आम्ही घेतो आणि जवळजवळ देशामध्ये दोन लाखापेक्षा जास्त इंटरकास्ट मॅरेज प्रत्येक होतात आणि असे अपवादात्मक काही ठिकाणी अशा पद्धतीचे प्रकार घडतात, जे विक्रम गायकवाड याच्या संबंधात झालेला आहे. आरोपी पकडण्यात आलेले आहे, पण त्या आरोपींना फाशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि अशा पद्धतीच्या घटना घडू नये. दोन समाजातल्या लोकांनी एकत्रित आलं पाहिजे. भारताला मजबूत करायचं असेल, आपल्या देशाला मजबूत करायचं असेल तर समाज एकत्र आला पाहिजे. जाती व्यवस्था घटनेच्या सतराव्या कलमाप्रमाणे नष्ट करण्यात आलेली आहे, त्यामुळे समाज आपला सगळा एकत्र आला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर हे यांची भूमिका तीच होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी तर संपूर्ण जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणलेलं होतं आणि आपल्या सगळ्या मावळ्यांना एकत्रित आणून त्यांनी अत्यंत शिवरायांनी फार मोठं काम केलेलं आहे. मोगलांचा जो या देशामध्ये घुसखोरी करून मोगल इथं आले आणि या ठिकाणच्या बऱ्याच हिंदूंना मुस्लिम त्यांनी केलं आणि त्याचा मुकाबला करण्याचं काम छत्रपती शिवरायांनी केलेलं आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल आम्हाला आदर आहे. तर अशा पद्धतीनं तर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र जर फुले शाहू आंबेडकरांचा शिवरायांचा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्राला आपण कुठे घेऊन जाणार आहोत? महाराष्ट्राला समतेच्या दिशेनं पुढे घेऊन जायला पाहिजे. त्यामुळे अशा घटना घडू नये यासाठी सुद्धा पोलीस प्रशासनाने लक्ष देण्याचं आवश्यक आहे. आरोपींना विक्रम अद्याप पकडलेला आहे, परंतु अद्याप अजूनही काय आरोपी त्याच्यामध्ये असतील त्यांना लवकरात लवकर पकडलं पाहिजे अशी एक आमची मागणी आहे. आणि हे सर्व आता एवढं सर्व आहे. आता राजेंद्र नगरची माहिती यांनी दिलेली आहे की गाव मोजे आकुर्डी येथे सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी मधील राजेंद्र नगर येथील एकूण गोष्टी झोपडपट्टी क्षेत्र एक लाख दहा हजार चौरस फूट आहे. त्यावर बांधकाम करून जवळजवळ चौदाशे सदनिका चाळीस दुकानांचे भूमिपूजन आज पार पडणार आहे. आणि जिल्हा त्या विकासकाचं नाव आहे आर के डेव्हलपर आणि त्याचा मालक आहे राजेंद्र कदम आणि वास्तुविशारद आहे सोहेब शेख. एकूण गोष्टी झोपडपट्टी क्षेत्र आहे एक लाख दहा हजार चौरस फूट आणि एकूण सदनिका तर आहे आपण सांगितलं चौदाशे सदनिका आहे आणि एकूण इमारती जवळजवळ पंधरा मजल्याच्या सहा इमारती आहेत आणि चटई क्षेत्र त्याचं जवळजवळ तीनशे चौरस फूट आहे. अशा पद्धतीचे आणि त्यामध्ये विकासकाकडून देण्यात येणाऱ्या सुविधा आहे. त्याच्यामध्ये बुद्धविहार आहे, मंदिर आहे, उद्यान आहे, व्यायामशाळा, लहान मुलांना खेळण्याचे मैदान, ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र, अंगणवाडी, बहुउद्देशीय सभागृह, welfare centre, society office, chiller system, solar system, गरम पाण्यासाठी प्रत्येक सदनिकेमध्ये गिजर आणि M N D L gas pipeline शेगडी आणि प्रत्येक सदनिकेमध्ये वॉशिंग मशीन ही पण त्यांच्याकडून
येते.
आणि अशा पद्धतीच्या सुविधा या ठिकाणी आहेत. दुसरं काय आणि आता येणाऱ्या ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका ज्या आहेत, तर त्या निवडणुका या कदाचित आता मे महिन्यात तर येण्याची शक्यता कमी आहे. सुप्रीम कोर्टामध्ये याचिका आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये त्याचा निकाल या अण्णा या नगरचा चांगला जो चांगली डेव्हलपमेंट आहे त्या ठिकाणी होणार आहे आणि बिल्डरचे त्या ठिकाणी मोठे करण्यात आहे.
त्याप्रमाणे पिंपरी चिंचवडचा कायापालट करण्याचा प्रयत्न नक्कीच आमच्या राज्य सरकारच्या वतीनं आहे. आणि माननीय अजितदादा पवार आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, डेप्युटी सीएम आहे आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली पुणे जिल्हा जो आहे हा पुणे जिल्ह्याच्या अनेक समस्या पार करणार आहे. आता आमची मागणी अशी आहे की महानगरपालिकेमध्ये रिपब्लिकन पक्षाला एक दहा बारा तरी जागा मिळाव्या, पंधरा जागा मागता पण तेवढ्या मिळणार नाही. पंधराला किती मिळायला पाहिजे ना. ठीक आहे, तर दहा बारा जागा जे त्या त्याच्यासाठी दिलं हो आणि त्याच्यामध्ये किती जागा मिळतील ते बघूया. त्यामध्ये अण्णा सुद्धा आम्हाला जागा मिळत होती, त्यामुळे आम्हाला जशी लोकसभेमध्ये एकही जागा मिळाली नाही, विधानसभेमध्ये एकही जागा मिळाली नाही आणि आता महानगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आम्हाला जागा मिळाली पाहिजे. आणि डीपीडीसी मध्ये आमची एक दोन माणसं आणि सगळ्या कमिट्यावर आमचे लोक आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये दोनशे तीनशे लोक जे आहे ते तरी आम्हाला मिळाले. त्यानंतर जे नवीन महामंडळ होणार आहे त्याच्यामध्ये दोन तीन महामंडळाचे अध्यक्षपद आम्हाला मिळाले आणि लवकरात लवकर महामंडळ करावी. आता सरकार स्थापन होऊन आता तीन चार महिने तीन चार महिने होत आलेले आहेत, त्यामुळे लवकरात लवकर या तीन पक्ष आणि आरपीआयचा पक्ष जो आहे आरपीआयच्या पक्षाने पक्षावर घ्यावं. आणि मला मला असं वाटतं की आमचे राज ठाकरे आमचे चांगले मित्रच आहेत, ते महाराष्ट्रातले अत्यंत नामवंत असे नेते आहेत, त्यांना महायुतीमध्ये घ्यावं अशी काही चर्चा अजून काही चर्चा आता नाही, पण त्यांना काय महायुतीमध्ये घेऊन काय फारसा फायदा होणार नाही, त्यामुळं त्यांना महायुतीमध्ये घेऊ नये असं आपलं मत आहे. आणि आरपीआय असताना त्यांची काही आवश्यकता नाही आणि आम्हाला आता काही मिळत नाही, पुन्हा ते आल्यानंतर अजिबात काही त्यामुळं म्हणजे ते याचा विषय नाही, आपण त्यांचा काय फारसा फायदा आपल्याला होणार नाहीये. लोकसभेमध्ये काय आम्हाला फारसा फायदा झाला नाही आणि विधानसभेमध्ये तर ते आमच्यासोबत नव्हते, त्यामुळं पुन्हा त्यांना घेण्याचा विचार आणि पुन्हा मला असं वाटतं की राज ठाकरे यांच्या घरी मुख्यमंत्र्यांनी जायला हरकत नाही आहे, पण पुन्हा पुन्हा तिकडे जाणं काही योग्य नाही आहे. मला असं वाटतं की राज ठाकरे यांनी त्यांना भेटण्यासाठी आलं पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी काही त्या ठिकाणी जायला पाहिजे असं नाही आहे. त्यामुळं ठीक आहे, त्यांची दृष्टी असल्यामुळे ते तिथे गेले असतील, परंतु आपली महायुती अत्यंत समर्थ आणि मजबूत आहे. दोनशे सदतीस जागा जिंकणारी आपली जी महायुती आहे या महायुतीची ताकद महाराष्ट्रामध्ये वाढलेली आहे आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देश विकासाच्या दिशेने पुढे जातो आहे. आणि आता या पद्धतीनं आम्ही देशाच्या विकासामध्ये आम्ही ऍक्टिव्ह आहोत. या देशा या वर्षीचं बजेट जास्त आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस भारत सरकारचं पन्नास लाख पासष्ट हजार कोटीचं बजेट आहे आणि त्यामध्ये सर्वात जास्त बजेट हे डिफेन्सचं आहे. सहा लाख सहा लाख कोटीपेक्षा जास्त बजेट त्यांचं आहे आणि माझ्या मंत्रालयाचं बजेट जवळजवळ एक लाख अडुसष्ट हजार कोटीचं बजेट आहे. त्यामुळं माझ्या मंत्रालयाला एक मोठा न्याय देण्याचा प्रयत्न झालेला आहे. ट्रायबलचं जे बजेट आहे ते एक लाख एकोणतीस हजार कोटीचं आहे. रेल्वेचं बजेट दोन लाख पंचावन्न हजार कोटीचं आहे. त्यानंतर ट्रान्सपोर्टचं जे बजेट आहे, सडक डेव्हलपमेंट आणि बाकी जे नॅशनल रेल्वे डिपार्टमेंट आहे त्याला जवळजवळ अडीच लाखापेक्षा जास्त बजेट आहे. त्यामुळं या बजेटमध्ये गरीब, किसान, युवा, महिला यांचं लक्ष ठेवण्यात आलेलं आहे आणि नरेंद्र मोदीजी हे अत्यंत हटणारे नाही आहे. नरेंद्र मोदीजी यांनी केलेला विकास लोकांच्या लक्षात आहे आणि त्या पद्धतीनं आम्हाला न्याय, पूर्णपणे आर्थिक न्याय देण्याचं काम नरेंद्र मोदीजी करतायत आणि त्यामुळं सत्तेचा काय वाटा मिळाला नाही मिळाला तरी माझा पक्ष हा नरेंद्र मोदींच्या सोबत आहे आणि देशाच्या पातळीवर माझा पक्ष सर्व राज्यामध्ये जाऊन पोचलेला आहे. अंदमान निकोबार असेल, नागालँड असेल, मणिपूर असेल, दोन राज्यामध्ये माझा पक्ष रेकग्नाइज आहे. नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे दोन आमदार आहेत आणि मणिपूरमध्ये माझ्या पक्षाच्या लोकसभेच्या उमेदवाराला दीड लाख मते मिळालेली आहे. त्यामुळे त्या ठिकाणी माझा पक्ष रेकग्नाइज आहे. त्यामुळे सर्व दादरा नगर हवेली असेल, दीव दमन असेल, अंदमान निकोबार असेल, लक्षद्वीप असेल, अशा सर्व राज्यामध्ये आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये माझा पक्ष काम करतो आहे. त्यामुळे या कार्यकर्त्यांच्या आशीर्वादामुळे मला पुढे जाण्याची संधी मिळाली.
युतीमध्ये जे सगळे पक्ष आहेत ते जरी युतीत असले पण सगळे पक्ष एकला चलोरेची भूमिका स्वीकारत आहेत.
हा
सातारा असेल, पिंपरी चिंचवडमध्ये असेल तर आणि स्वतंत्र निवडणुका लढण्याची घोषणा करत आहेत. तसं तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याला काही सूचना केल्यात का?
नाही ना, आमचा प्रयत्न ना आमचा आमचा प्रयत्न हाच राहणार आहे की महायुतीने एकत्रितपणे निवडणुका लढवाव्या अशी माझ्या पक्षाची भूमिका आहे
हे आले का इथं?
आणि त्यासाठी सगळ्यांनी एकत्र बसावं. आता एकदा निवडणुका येण्याच्या अगोदर हे समाज बोलणं कोण आहे?
आले का?
मागे जा तिकडे, मागे तो. एकत्रित निवडणुका लढवाव्या अशी आमची भूमिका आहे, पण आता सगळ्यांनी एकत्रित लवकर बसावं. आणि बऱ्याच वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कुठे अलायन्स होतो, कुठे होत नाही अशी परिस्थिती आहे. पूर्वी काँग्रेस आणि राष्ट्रवादी पूर्वी एकत्र असताना ते वेगळीच निवडणूक लढायची. आता काँग्रेस राष्ट्रवादी आणि जे शिवसेना उबाठा जी आहे ते एकत्र आहेत, पण ते सुद्धा काही एकत्र होऊन लढण्यास वाटत नाही आहे. पण महायुतीने एकत्रित निवडणूक लढवावी अशी माझ्या पक्षाची भूमिका आहे.
मात्र तुम्हाला लोकसभा विधानसभामध्ये पूर्ण डावललं, आता महापालिका निवडणुकीमध्ये तरी तुम्हाला सीट मिळणार का? मुंबई असेल, पुणे असेल किंवा पिंपरी चिंचवड असेल.
नाही, तरी त्यांनी मला डावललेलं असलं तरी मी त्यांना डावलणार नाही आहे. तर डावललं ठीक आहे, आता आम्हाला जागा थोड्या मिळायला हव्या होत्या. आमचा पक्ष आहे, आमचा छोटा पक्ष आहे, पण कार्यकर्त्यांची मोठी फळी असणारा माझा पक्ष आहे. गावागावामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये माझे कार्यकर्ते आहेत. त्यामुळं आमच्या मित्र पक्षाने थोडा माझाही पक्ष आहे लक्षामध्ये ठेवावं, त्यांना त्यांचे लोक सांभाळायचे आहे, ते मला सुद्धा माझे कार्यकर्ते सांभाळायचे आहे. आणि माझ्या कार्यकर्त्यांना काही मिळालं नाही मिळालं तरी ते माझ्यासोबत आहे. काही लोक सोडून गेले, परंतु अनेक लोक माझ्यासोबत आहेत आणि त्यामुळं आम्हाला एवढं डावलणार नाही अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आठवले साहेब, या संदर्भात महायुतीचे जे प्रमुख नेते आहेत महाराष्ट्राचे, यांच्याशी काय प्राथमिक चर्चा झाली का जिल्हा परिषद अगर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात?
त्याच्या त्याच्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा यापूर्वीच झालेली आहे. त्यावेळेला आम्हाला जागा विधानसभेला दिल्या नाही आणि दोन जागा दिल्या, त्या जागा दिल्या त्या जागाही त्यांची उमेदवारी त्यांचा सिम्बॉलिक त्यांचा अशा जागा होत्या, त्यामुळे आरटीआयला मग त्या जागा तशा दिल्या नव्हत्या. पण या वेळेला मात्र नक्की आम्हाला जिल्हा परिषद महापालिकेला संधी देऊ असं आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळं आता राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांची आणि काँग्रेस पक्ष आहे, आता हे आणि उबाठा आहे, ते एकत्रितपणे त्यांचं काय होणार आहे मला माहित नाही. पण देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे तीन अत्यंत कमी नेते आहे आणि आम्हाला जनतेने भरभरून पाठिंबा दिलेला आहे. संविधान बदलणार हे अफवा होत्या हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. त्यानंतर एक तर आपल्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देण्याचे अनाउन्समेंट झाल्यानंतर आम्हाला लाडक्या बहिणींनी मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलेलं आहे, त्याचाही फायदा मला मिळालेला आहे. पण आमचे आदरणीय नरेंद्र महाराज यांचं एक स्टेटमेंट आलेलं आहे, ते म्हणतात की ते लाडक्या बहिणीमुळे एवढा एवढं यश मिळालं नाही, तर आम्ही सगळ्यांनी प्रचार केल्यामुळे एवढ्या जागा निवडून आलेल्या आहे.
तुमचा प्रचार केल्यामुळे जागा निवडून आलेल्या आहे, पण ज्या जागा निवडून आलेल्या आहेत त्या लाडक्या बहिणीमुळे निवडून आलेल्या आहेत. ज्या जागा निवडून आलेल्या आहेत कारण हे आहे की दलित मतदारांनी मोठ्या संख्येला महायुतीला मतदान केलेलं आहे, त्यामुळं आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळालेलं आहे. दोनशे सदतीस जागा अपेक्षेपेक्षाही आम्हाला ज्या जागा मिळाल्या आणि त्याच्यामध्ये ईव्हीएम मशीन दोषी नाही, तर त्याला महाविकास आघाडी दोषी आहे. महाविकास आघाडी हवेमध्ये राहिली आणि आम्ही मात्र जमिनीवर राहिलो, त्यामुळं आम्हाला एवढं मोठं यश मिळालेलं आहे.
दादा, लाडक्या बहिणींना जे पात्रतेचे निकष आहेत ते अवघड करून त्यांना अपात्र करता येते, त्याच्याबद्दल आपण काय बोलतो?
अपात्र करतात म्हणजे आता नियम जे काही बनवलेले त्या नियमामध्ये बसणाऱ्यांना ते एकवीसशे रुपये मिळणार आहे. सुरुवातीला पंधराशे रुपये मिळत होते आणि एकवीसशे रुपये म्हणजे जवळजवळ बारा दोन्ही चोवीसशे आणि पंचवीसशे नाही पंचवीस हजार ना पंचवीस हजार दोनशे रुपये एवढे पैसे एका वर्षाला मिळणं म्हणजे त्या एका फॅमिलीसाठी ते फार मोठं मदत आहे.
दीड हजार प्रमाणे मदत.
त्यामुळं ज्या अपात्र महिला असतील त्या अपात्र महिलांचा आता विषय नाही, पण ज्या पात्र महिला आहेत त्यांचे पैसे मात्र थांबू नये, त्यांना वेळेवर पैसे दिले पाहिजेत अशी आपली भूमिका आहे.
निवडणुकीपूर्वी या पात्र या निकष नव्हते एवढे, आता का?
नाही एका एक हा
निवडणुकीपूर्वी एवढे निकष कडक नव्हते, आता का
काय निवडणूक
लाडक्या बहिणींचे निकष आता का काढतायत?
निवडणुकीपूर्वी एवढे निकष लाडकी एवढे नियम बदललेले नाही, नियम त्याचे.
कडक का करतात? पूर्वी नव्हते.
नाही नाही नियम नाही आता का म्हणजे आता पैसे कमी आहेत म्हणून आपण सांगताय की इकडं
सेरिंग
ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये आपल्याला अजूनही कसं हेरून वाढेल या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचा आहे आणि त्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. बोला.
पुण्यातील आंबेडकर भवनचा जो विषय आहे त्याचं आंदोलन चालू आहे, जागेवरती काही आलेलं आहे, त्याच्या संदर्भात आपण काय बोलू शकता?
हा नाही, आंबेडकर भवन जे पुण्यामध्ये आहे ते आंबेडकर भवन हे सध्या छोट्या जागेमध्ये आहे. त्याच्या मागे जवळजवळ दीड दोन एकर जागा आहे आणि ती जागा मिळावी अशा पद्धतीची मागणी देवेंद्र फडणवीस असताना आपण त्याच्याकडे केली होती. आणि तिथे एक पुण्यासारखं एक भव्य असं जे पुणेचं शहर अत्यंत महत्वाचं शहर आहे, त्यामुळे त्या ठिकाणी भव्य असं एक स्मारक उभं राहावं. जसं मुंबईमध्ये एम एम आर डीच्या माध्यमातून साडेबारा एकर जागेवर ते मोठं स्मारक उभं राहतंय. बाबासाहेबांचा साडेतीनशे फुटाचा पुतळा आणि शंभर फुटाचा फाउंडेशन असा देशातला सर्वात दोन नंबरचा पुतळा वल्लभभाई पटेल यांच्या नंतर सर्वात उंच पुतळा बाबासाहेबांचा आहे. आणि पंधराशे सोळाशे कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी ते स्मारक उभं राहते. तसं पुण्यामध्ये मोठं स्मारक व्हावं यासाठी आंदोलन चालू आहे. तर महाराष्ट्र सरकारने ती जागा आम्हाला द्यावी, ती जागा इतर कोणाला बिल्डरला किंवा कोणाला देऊ नये अशी आमची आग्रही मागणी आहे. आणि आम्ही महाराष्ट्र सरकारकडे आग्रही मागणी करतो की जरी काही तो निर्णय झाला असला तरी तो बदलावा आणि ती जागा बाबासाहेबांच्या स्मारकासाठी द्यावी अशी आपली मागणी आहे.
आज आपण त्या झोपडपट्टीच्या विकास कामाचा भूमिपूजनाला आलो, त्या झोपडपट्टी धारकांनी आज त्या ठिकाणी विरोध करण्याचा प्रयत्न केला.
नाही, विरोध वगैरे काय नाही. मला त्या लोकांचे कोण आले होते, त्यांचं म्हणणं आहे की जे अपात्र लोक आहे त्यांना पात्र केलं पाहिजे. आणि मी अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे आणि जे अनेक वर्षांपासून मी अजिंठा नगरमध्ये कांदरच्या काळापासून येतो, त्यामुळे नवीन झोपड्या अजिबात नाही, सगळं जुन्या झोपड्या आहेत. तर ते अपात्र जरी ते असल्या तरी त्यांना पात्र करून सर्वांना घर देण्याच्या संबंधातल्या सूचना माझ्याही आहेत आणि बिल्डर सुद्धा इथं आलेले आहे. अण्णा या ठिकाणी या ठिकाणी आहे, अण्णा बनसोडे इथं आहे आणि सर्व प्रत्येकाला त्या ठिकाणी घर मिळेल अशा पद्धतीची आमची आग्रही मागणी आहे. आणि जे काही लोकांना विरोध आहे यासाठी आम्हाला घर मिळावं आणि त्यांना घर मिळालंच पाहिजे ही आमची मागणी, आमची सूचना आहे.
बिल्डरांनी घर
झालं काय तर तुम्ही थोडं विचारतो,
बस बस.
केलेलं असं आरोप केला.
मला किती विचारतो
नाही झालं, बोलले साहेब पण, अण्णा पण बोलले.
नाही, नाही, मला बोलायचं
बोला बोला. हो ना.
हे आता अजिंठा
नवीन एकाने एकाने एकच प्रश्न विचारा.
हा, बोला बोला.
नाही नाही अजिंठा नगरचा जो प्रोजेक्ट आहे त्या ठिकाणी दोन वेळा आपण हे केलेलं आहे. म्हणजे एकदा श्रेणीवाढ योजनेअंतर्गत विकास केला, त्याच्यानंतर महानगरपालिकेने एक विकास केला त्या आम्हाच्या नावानं, आणि आम्हाला फक्त लेबर हे करायचे होते आणि महानगरपालिकेने सिमेंट स्टील वगैरे द्यायचं होतं. ते जे विकास झाला त्याच्यामध्ये हे ज्या बाकीच्या खाली गोष्टी दिल्यात ना, बुद्ध विहार अमुक धमुक तमुक, ते त्या काळामध्ये होतं का नाही? मग त्याच्यामध्ये आता बिल्डरला ती जागा देऊन पुन्हा अधिक काम त्यांना जर देत असेल किंवा जमीन जास्त देत असेल त्याच्यात बिल्डरचा जास्त फायदा आहे, झोपडपट्टीवासियांचा नाही. की जे बाहेर जे पोरं बोलतात ना, बाहेर तेच म्हणतात की याच्यामध्ये बिल्डर आणि काही कार्यकर्ते यांचा फायदा आहे. काही लोकांनी तर एक एक पूर्ण बिल्डिंग विकून टाकलेली आहे, त्याच्यावर तीन चार लोकांवर केसेस पण झाल्या होत्या.
नाही नाही, जर बिल्डरनी काय लोकांनी बिल्डिंग विकली असेल तर ते विकणाऱ्यांना आपण विकून टाकू आपण.
हा, ठीक आहे.